उकळवून प्या. स्वच्छ आणि ताजे अन्न सेवन करा. शिजलेले व न शिजलेले अन्न एकत्रित ठेवू नका.
लक्षात ठेवा, अचानक पायात किंवा हातात कमजोरी किंवा लकवा, चालताना त्रास किंवा अशक्तपणा, बऱ्याच दिवसांपासून डायरिया अशी लक्षणे आढळल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा व तात्काळ उपचार सुरू करावा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा नाशिकद्वारे जनहितार्थ प्रसारित.
मैत्रीच्या धाग्यांनी विणलेली, निसर्गाच्या कुशीत रंगलेली तीन मित्रांची कथा बंजारा चित्रपट येत्या 16 मे रोजी प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. सिक्कीमच्या निसर्गरम्य पार्श्वभूमीवर चित्रित झालेला बंजारा चित्रपटाचा ट्रेलर नुकताच प्रदर्शित झाला असून या ट्रेलरमध्ये तीन मित्रांची भावनांनी भरलेली आणि रहस्यांनी गुंतलेला प्रवास उलगडताना दिसतोय. 16 मे रोजी प्रदर्शित होणाऱ्या या चित्रपटानं प्रेक्षकांची उत्सुकता शिगेला पोहोचवली आहे. टीझरमध्ये या तिघांच्या प्रवासाची झलक दाखवण्यात आली होती, पण ट्रेलरमध्ये हा प्रवास नेमका कशासाठी सुरू होतो याचे धागेदोरे उलगडताना दिसत आहेत. समीरच्या आजोबांच्या अंतिम इच्छेनुसार त्यांचे अस्थि विसर्जन करण्यासाठी हे तीन मित्र सिक्कीमकडे निघतात. मात्र तिथे पोहोचल्यानंतर त्यांच्या वाट्याला एक अनपेक्षित आणि थरारक अनुभव येतो, जो त्यांच्या मैत्रीत, आयुष्यात आणि आत्मशोधात एक मोठा बदल घडवतो. पण तो अनुभव नेमका काय आहे हे चित्रपट बघितल्यावरच कळतं. चित्रपटातील सिक्कीमचं अप्रतिम लोकेशन्स आणि दोन पिढ्यातील मित्रांची भन्नाट केमिस्ट्री या चित्रपटाला खास बनवते. त्याचबरोबर बंजारा चित्रपटातील आणखी एक धमाल गाणं कम ऑन let's dance देखील नुकतंच प्रदर्शित झालं असून ते प्रेक्षकांच्या मनात उत्साहाचा नवा झरा निर्माण करत आहे. सोनू निगम यांच्या एनर्जेटिक आवाजात गाऊन सजवलेल्या या गाण्याला अवधूत गुप्ते यांनी संगीत दिलं असून शब्द पुन्हा एकदा गुरु ठाकूर यांनी लिहिलेत. सिक्कीमच्या डोंगरदऱ्यांमध्ये तीन मित्रांची धमाल आणि आनंदाचा प्रवास यातून साकारला गेला आहे.
बंजारा 16 मेला संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होतोय. मोठ्या पडद्यावरच जाऊन बघा, छोट्या पडद्यावर लगेच येणार नाही. आणि याचं संगीत अवधूत गुप्ते संगीतकार, गीतकार गुरु ठाकूर आणि गायलंय स्वतः अवधूतनी एक गाणं गायलंय, शाननी गायलंय, विशाल ददलानी गायलंय आणि सोनू निगमनी गायलंय. गाणं हे या चित्रपटाचा फार मोठा आत्मा आहे. ह्या चित्रपटाचं सगळं चित्रीकरण जे काही सिक्कीममध्ये शूट झालंय ते फारच सुंदर बघायला तुम्हाला मिळेल. म्हणजे एवढ्या मे महिन्याच्या गरम वातावरणामध्ये तुम्हाला बर्फाचा थंडगार अनुभव घेता येईल. तर आवर्जून हे मोठं स्वप्न मोठ्या पडद्यावरच बघा. 16 मे, बंजारा.
उलटी, थकवा येणे, ताप येणे अशी उष्माघाताची.